बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी पावसासंदर्भातली. मुंबईसह उपनगरांमध्ये पावसाला मुसळधार सुरुवात झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे मुंबईसह उपनगरात मुसळधार पाऊस बरसतोय. तर यावेळी नागरिकांची तारांबळ झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतली होती, मात्र पुन्हा एकदा आता पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे. यामुळे मुंबईकरांचे चाकरमान्यांचे काही प्रमाणात हाल झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं आता पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. राज्याच्या काही भागात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. दक्षिण मुंबईमध्ये देखील मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे सखल भागात पाणी साचण्यास देखील सुरुवात झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर यामुळे आता नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन देखील महानगरपालिकेकडून प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे.